नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण कन्फ्यूज वर्ड पाहणार आहोत. इंग्लिश व्होकॅब्युलरीची कन्फ्यूज वर्ड पाहणार आहोत आणि त्यावर आलेले संपूर्ण हे बघा प्रश्न. Combine ग्रुप सी मेन्स 2023, PSI 17, त्यानंतर क्लर्क MPSC 2017 आणि असे इतर परीक्षेत भरपूर प्रश्न आलेले आहेत. तर आपण इथं दोन चार प्रश्न त्यावर घेतलेले आहेत कन्फ्यूज वर्डचं. तर या व्हिडिओमध्ये आज आपण अडाप्ट, अडेप्ट आणि अडॉप्ट हा म्हणजे अडाप्ट हा कन्फ्यूज वर्ड्स पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचे त्याचे भन्नाट ट्रिक्स पण पाहणार आहोत. तसेच त्यावर आलेले संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, आता अडाप्ट, अडाप्टचा अर्थ काय होतो? तर अडाप्टचा अर्थ होतो सूट किंवा ॲडजस्ट, म्हणजे जुळून घेणे. सुटेबल आपण असं म्हणतो ना, ही गोष्ट माझ्यासाठी सुटेबल आहे, ही रूम माझ्यासाठी सुटेबल आहे, ही अभ्यासिका माझ्यासाठी सुटेबल आहे, तर त्याला म्हणतात अडाप्ट. मग इथं कसं लक्षात ठेवायचं याला? अडाप्टमध्ये ए आहे बघा, A for adjust, adjust करून घेणे. आपण म्हणतो ना, काही समजा काही आपण म्हणतो की ही चेअर माझ्यासाठी चांगली नाही, तर आपला मित्र काय म्हणतो, थोडे दिवस ॲडजस्ट कर, असं तसं, म्हणजे जुळून घे. म्हणजे आपल्यासाठी ती एखादी फेवर जरी नसली एखादी गोष्ट, तर काही दिवस जुळून घेणे, तर त्याला म्हणतात अडाप्ट. त्याचं एक्झाम्पल इथे दिलेलं आहे, You have to adapt yourself to your circumstances, म्हणजे आजूबाजूच्या वातावरणाला तू काय कर, जुळून घे, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर अडेप्ट, अडेप्टचा अर्थ होतो एक्सपर्ट किंवा स्किलफुल. तर याला कसं लक्षात ठेवायचं? हे अडाप्ट आणि हे अडेप्ट यामध्ये फक्त एका स्पेलिंगचा फरक आहे. इथे ए आहे आणि इथे काय आहे? ई आहे. तर वरच्या एचा अर्थ ए फॉर ॲडजस्ट असं लक्षात ठेवा आणि हे जे अडेप्ट आहे याचा अर्थ ई फॉर एक्सपर्ट असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा शब्द आहे अडॉप्ट. बघा, इथे पण काय फरक आहे? फक्त इथे ए आहे, इथे ई आहे आणि इथे ओ आहे. फक्त एका एका शब्दाचा फरक आहे त्यामध्ये. इथे काय आहे? ओ आहे. तर ओ फॉर ऑर्फन असं लक्षात ठेवा. ओ फॉर ऑर्फन म्हणजे तो ऑर्फन म्हणजे तो पोरका होता, म्हणून त्याला कोणीतरी दत्तक घेतले. म्हणजे अडॉप्टचा अर्थ होतो दत्तक घेणे किंवा अंगीकारणे. टेकअप म्हणजेच एखाद्याला काय करणे, एखादा ऑर्फन असेल तर त्याला दत्तक घेणे. अशा प्रकारचे या ट्रिक्सनुसार आपण लक्षात ठेवू शकतो. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला संपूर्ण व्होकॅब्युलरीची पेड PDF हवी असेल, म्हणजे आपण कन्फ्यूज वर्डची संपूर्ण कन्फ्यूज वर्ड त्यामध्ये संपूर्ण पालनसुरीमधून घेतलेले आपण, कारण स्टँडर्ड बुक आहे पालनसुरी, त्याच्यातूनच कन्फ्यूज आयोग विचारलं जातं आणि ते संपूर्ण त्याची ट्रिक्स आपण PDF बनवलेली. तसंच त्यावर त्याच प्रश्नावर म्हणजे त्याच शब्दावर आतापर्यंत आयोगाने किती प्रश्न विचारले आहेत, असे प्रश्न आपण त्या खाली घेतलेले आहेत. तर हे प्रश्न पाहू शकता. आणि ही जर PDF हवी असेल तुम्हाला तर तुम्ही 84219 08384 या नंबरवर संपर्क करू शकता. आता आपण यावर आलेले प्रश्न पाहू. तर प्रश्न बघा, प्रश्न काय आहे? Those who are in art of flattery make a rapid progress in their life. बघा, म्हणजे ज्यांच्याकडे चांगले आर्ट असतं, जे खूप एक्सपर्ट असतात, ते जीवनामध्ये काय करतात? प्रोग्रेस लवकर करतात. मग इथं कोणता बसन? अडॉप्ट, अडेप्ट, अडाप्ट, अबाउट. तर हे अबाउट तर काय मिनिंग इंग्लिश आहे. हे तीनपैकी कोणता बसेल? तर अडेप्ट म्हणजे एक्सपर्ट. एक्सपर्ट इथे मिनिंग अर्थ वाक्याच्या मिनिंगनुसार एक्सपर्ट हा शब्द तिथे बसेल. combine group C mains 2023ला आला होता. त्यानंतर PSI 17ला तीन वाक्य आले होते याच्यावर. बघा आता, We have adapted the hostels to suit their needs. बघा आता, सूट म्हणजे काय? जुळून घेणे. मग जुळून घेण्यासाठी काय पाहिजे? ॲडजस्ट. जुळून घेणे म्हणजे ॲडजस्ट. मग इथे काय पाहिजे होतं? पण इथं काय दिले? अडॉप्ट. ओ आहे इथे. ओचा अर्थ ऑर्फन म्हणजे दत्तक घेणे. ते हा ओ बसत नाही, ओ वाला अडॉप्ट इथं बसत नाही. इथं कोणता अडॉप्ट पाहिजे? तर इथे ए वाला पाहिजे. म्हणजे ह्या फर्स्ट वाक्यात बघा, इथे फर्स्ट वाक्यात हा अडॉप्टेड पाहिजे. ओच्या जागी फक्त ए पाहिजे इथं. इथे अडॉप्ट म्हणजे जे ओ आहे त्याच्यामध्ये फक्त काय पाहिजे होतं? ए पाहिजे. त्यानंतर दुसरं बघा, The people adopted him as their patron saint. बघा, म्हणजे लोकांनी त्यांना संत म्हणून स्वीकारले. म्हणजे काय? स्वीकार करणे म्हणजे ॲक्सेप्ट करणे. म्हणजे बघा, इथं काय येणार मग? ओ, ऑर्फन, पोरक्याला हे केलं, स्वीकारलं, तर हे बरोबर आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नात बघा, He has adapted well to his new home. म्हणजे त्याने त्याच्या नवीन घरामध्ये चांगले स्वतःला काय केले? जुळून घेतले. मग इथे अडॉप्टेड हा शब्द बरोबर आहे. तर चूज करेक्ट सेंटेन्समध्ये बी आणि सी करेक्ट आहे, ए चूक आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न बघा, क्लर्क मे MPSC क्लर्कला आला होता 17ला. काय प्रश्न तर आहे? I am afraid he can't to the idea of having a woman as his boss. तर I am afraid he can't adapt म्हणजे ती आयडिया स्वीकारू शकत नाही, ॲक्सेप्ट करू शकत नाही. मग पहिल्या वाक्यात अडॉप्ट बसेल, हा अडॉप्ट बसेल. दुसऱ्या वाक्यात बघा, He was very at making up excuse for his lateness. म्हणजे इथं काय बसेल? अडॅप्ट. म्हणजे ती एक इतकी एक्सपर्ट आहे की उशीर का झाला हे पटवून देण्यासाठी समोरच्या व्यक्तीला खूप खूप हुशार आहे ती, समोरच्या व्यक्तीला लगेच पटवून देते की मला उशीर का झाला. असं म्हणजे समोरच्या व्यक्तीला ती उल्लू बनवते. म्हणजेच ती एक्सपर्ट आहे, ती हुशार आहे, म्हणून समोरच्याला उल्लू बनवते. ओके, म्हणून इथं अडॉप्ट बसेल. तर अशा प्रकारे ऑप्शन सी हा बरोबर आहे. बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण व्यवस्थित मांडणी केलेली. बघा, अशी मांडणी तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही पुस्तक घेऊन बघा, अशी मांडणी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. म्हणजे मी काय केलं आहे, हा जो अडॉप्ट शब्द आहे हा पालनसुरीतून घेतलेला आहे. म्हणजे अगोदर पालनसुरीत एपासून सुरू होणारे संपूर्ण दिलेले आहेत, त्याच्यात हा 5 नंबरला अडॉप्टचा शब्द आहे तो घेतलेला आहे. त्याचे पालनसुरीमधले जे सेंटेन्स आहेत, उदाहरणं, ते पण घेतलेले आहेत. तसेच ते लक्षात कसं ठेवायचे त्याचे ट्रिक्स बनवलेले आहेत. तसंच त्याच शब्दावर MPSCने किती वेळेस प्रश्न विचारलेले ते संपूर्ण एका ठिकाणी घेतलेले. बघा, असं तुम्हाला कुठल्याही पुस्तकात दिसणार नाही की अडॉप्टवर समजा ग्रुप सी 23ला अडॉप्टवर हा प्रश्न असा आला होता, तर परत कोणत्या परीक्षेला आला होता हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकात त्याच्या खाली दिसणार नाही. त्याच्या खाली तुम्हाला दुसऱ्या परीक्षेतलं दिसेल, नंतर कुठंतरी पुढे समोर इतर शब्द तुम्हाला ते दिसतील. पण मी काय केलेलं आहे, संपूर्ण एका ठिकाणी मांडण्याचा काय केलेला आहे, मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपल्याला काय होणार, लगेच ते लक्षात राहणार. अडॉप्टवर आता प्रश्न आला तर ते विसरणार नाही. त्यामुळे याची जर संपूर्ण PDF हवी असेल तर परत एकदा सांगतो, 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.